ढग म्हणजे नेमकं काय असतं? तर पृथ्वीच्या वातावरणातले एकत्र आलेले पाण्याचे सूक्ष्म थेंब म्हणजे ड्रॉपलेट्स किंवा बर्फकण म्हणजे आईस क्रिस्टल्स. या ढगांचा आकारमान, आकार आणि रंग वेगवेगळा असतो. काही ढग विरळ पिंजून ठेवल्यासारखे वाटतात, तर काही अगदी घट्ट भासतात. पण मग काही ढग पांढरे का दिसतात? ज्या ढगांमध्ये पाण्याचे सूक्ष्म कण अगदी गच्च भरलेले असतात आणि ज्यांच्यावरती पडणारा बहुतेक सूर्यप्रकाश परावर्तित होतो म्हणजे रिफ्लेक्ट होतो, ते ढग पांढरे दिसतात. सूर्यप्रकाशातल्या सगळ्या वेवलेन्थ्स म्हणजे लहरी जेव्हा एकत्र मिसळतात तेव्हा आपल्या डोळ्यांना पांढरा रंग दिसतो. पण मग जेव्हा पाऊस पडणार असतो तेव्हा ढग काळा का दिसतो? कारण त्यावेळी पाण्याच्या सूक्ष्म कणांमध्ये बाष्प म्हणजे वॉटर वेपर देखील असते. त्यामुळे पाण्याच्या थेंबांच्या मध्ये मोठं अंतर तयार होतं आणि परिणामी कमी प्रकाश परावर्तित होतो. म्हणूनच पावसाचा ढग काळा किंवा राखाडी दिसतो. हवेमध्ये जेव्हा पाण्याच्या बाष्पाचं प्रमाण जास्त होतं तेव्हा ढग तयार होतो. थंड हवेपेक्षा उष्म हवेमध्ये बाष्प धरून ठेवण्याचं प्रमाण अधिक असतं. म्हणूनच जेव्हा हवेचं तापमान कमी होतं तेव्हा या ढगांमध्ये पाण्याचे किंवा बर्फाचे मोठे कण तयार होतात आणि नंतर ते थेंब खाली येत जमिनीवरती पाऊस किंवा बर्फ पडतो.